नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे आपल्या भन्नाट अशा मराठी यूट्यूब चॅनलवरती आणि एक अजून एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतोय.
काय माहिती
आजूबाजूचा आवाज खूप येत असेल कारण आहे मी आता बीचवरती, लाडघर बीचवरती आलो आहे आणि आम्ही खडप म्हणतो खडपात आलो आहे आणि किरवी पकडणार आहोत, खेकडी पकडण्यासाठी आम्ही आलेलो आहे.
पण आलं
तर आजचा व्हिडिओ असा मजेदार होणार आहे, तर पूर्ण बघा आणि कुठे स्किप करू नका. आणि आपल्यासोबत आहेत पप्पा आहेत आणि अजित आहे का आपल्यासोबत, जो खास खेकडी पकडणार आहे. तर बघूया आता आपल्याला किती खेकडे मिळत आहेत आणि तुम्हाला देखील दाखवतो आज काय काय धमाल करणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, कुठे स्किप करू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा मंडळी, दत्ताचं मंदिर जिथे सगळेजण येतात आणि खूप पर्यटनासाठी खूप प्रसिद्ध आहे. तर आता आपण इकडून जाऊया खाली आणि बघूया आपल्याला किती मासे मिळत आहेत. एकदम बघूया, पाणी पण थोडंसं वरती आहे मंडळी. तर बघूया आपल्याला काय काय मिळते. म्हणजे खेकडी पण आपण पकडणार आहोत आणि त्याचप्रमाणे मासे जर मिळाले तर मासे पण आपण पकडणार आहोत. तर आलेलो होतो आता आपण खडपात आणि अगदी सगळ्या तयारीत आलो आहे. बॅटरी आपल्यासोबत आहेच, हाताने खेकडी पकडायची आहेत आणि कोयती पण घेतलेली आहे सेफ्टीसाठी.
पिशवी मागे
खास आज खेकडी पकडण्यासाठी अजित काका आपल्यासोबत आणि आम्ही पिशवी पकडायला दोघं जण. बघूयात किती मिळत आहेत.
पावसाळा मासे भेटतात तिथे खाली
भवानी झालेली आहे बघा, पहिला किरवा आपल्याला मिळाला आहे. टाकूया त्याला पिशवीत. तर बघूया हळूहळू पुढे किती मिळतात आपल्याला.
आला ना हात टाकायच्या माती बाबू इथे इथे तुला फोन ठेव संपलो झाला.
हो, अजून एक किरवा. म्हणजे बघा साईज थोडीशी कमी आहे, बारकी छोट.
सॉक्स आणस ना.
हम्म
हा आला आला. हा काय बोल म्हणून सॉक्स का
सॉक्स पिशवीत, तुमच्या पिशवीत आहे.
गेला पडला. मंडळी बघा सुरुवात चांगली झाली आमची. आता बघूया किती मिळत आहेत किरवी.
हो आहे रे, बारीक आहे पण काय रे. छोटे असले तरी भरीव असतात, छोटे असले तरी भरीव असतात.
सार्थकला
आबा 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 पुढे आला आबा.
बा पुढे. अरे रे
हम्म चावल
अजून एक शिकार भेटते काय. आईला गेला, आतमध्ये गेला, आतमध्ये गेला, गेला मंडळी गेला, शिकार गेली. भरपूर पाण्यात आहे. हा बा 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 पाय खाली, पाय खाली, पाय खाली.
काय जरा ग मी तो काय ना का या होतो
बघा मंडळी हळूहळू आपल्याला मिळत आहे, तुम्हाला दिसत आहेत की नाही माहीत नाही.
जायचा काय वेगळाच चालला.
तर मंडळी बघा मी पकडलेली आहे पिशवी खेकड्यांची, मस्त की पिशवी पकडले. अजित काका इकडे खेकडे पकडतोय आणि आमच्या इकडे बॅटरीवाले बाप्पा. बघूया आता किती मिळत आहेत. हे बघा आवाज येत असेल तुम्हाला, बऱ्यापैकी मिळालेत. सुरुवात चांगली झाली आमची, पण आता आपण पुढे पुढे जाऊ तर तिकडे किती किती मिळत आहेत ते काय माहीत नाही, आपण बघूया. चला डाल दीजिए. गेलं ना.
आला बाहेर आला.
आणि आता काय सगळे मोठे भेटणार आपल्याला. मी काय दिव्या काय
चांगला जाडा होता मंडळी, पण काय पाणी आल्यामुळे गायब, बिळात गेला बहुतेक.
हो काय अंग टाकला नाही पाण्याला.
शब्बाश, टाका धरला, मजबूत पकडत होते.
बघा मंडळी कशी मंडळी पायाखाली धरून ठेवलेला आहे किरवा, कारण समुद्राचं पाणी जी लाट येते ती सगळी इकडे वरती आले, परंतु आम्ही पायाखाली धरून ठेवलाय. बघूया. आणि साईज पण अगदी मोठी आहे, जाडी साईज आहे.
ऐकी गेला नाही का?
बघू ते दाखव. हे बघा मंडळी कसली साईज आहे. एक आंगडा टाकला आणि सोडला नव्हते. द चलो जाऊन दे पिशवीत.
भाऊ नेमकं तो kokan
हो बघा पाहिजे आहे,
हा
बारीक आहे बघ.
काय
हम्म. <laughs>
नाही पकडलाय नेम आहे मला.
तर मंडळी जवळजवळ साडेनऊ झालेत आणि मस्त की आम्ही किरवी वगैरे पकडलेत
आमचा कुठं झालं काय
आणि रश्श्यापुरते मासे आपल्या किरवी मिळालेले आहेत. त्यामुळे आता आपण निघतोय घरी जायला आणि घरी गेल्याच्या नंतर तुम्हाला मी दाखवेन की किती मास किती किरवी आपल्याला मिळालेली आहेत आणि ते सगळे तुम्हाला बघायला मिळतील. तर जाऊया घरी आणि बघा आम्हाला किती किरवी मिळाले ते. तर भेटूया पुढे. तर मंडळी आताच आलेलो आहे घरी आणि या पिशवीत बघा आपले किरवी आहेत सगळी. तर आता मस्त आहे की लगेच ओतूया बादलीमध्ये आणि तुम्हाला पण दाखवतो किती आहेत ते. हे हे बघा मंडळी किती आहेत, एकदम फुल पॅक. यात आहेत अजून.
तशी साईज थोडीफार छोटी छोटी आहे, पण हा बघा ही साईज एकदम जबरदस्त. हे बघा कसली साईज आहे. हे बघा आंगडा. ओके ठेव. तर मंडळी आता फटाफट किरव्यांचे आंगडे मोडूया आणि ठेवून देऊया. आता काय आपण घालणार नाही आहोत, उद्या सकाळीच मस्त की कालवण वगैरे करूयात. तर फक्त हे काढू, हे पण
हम्म काढ काढ काढ.
फटाफट साफ करूया. ही ही मस्तच भेटली ही मम्मी आधी करायला लगेच. बघ सोडतो मी, जास्त वेळ नाही जास्त. ओके कर बघ. बारकी साईज एवढीच भेटली, नॉर्मल साईज. तर मंडळी आत्ताच घरी आलोय, मस्त की आंघोळ वगैरे केली. आपली जी खेकडी होती ती मस्त की आपण आंगडे वगैरे मोडून साफ करून ठेवलेले आहेत फ्रीजला. उद्या सकाळी आपल्याला मस्त की खायला मिळेल. तर आजचा व्हिडिओ हा इतकाच होता आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आजचा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आता थांबतोय. धन्यवाद.